सरसकट आरक्षण देणे शक्य नाही, जरांगे पाटलांनी 24 तारखेचा हट्ट धरू नये. विधानसभेचे सत्र कालच संपले. त्यात आरक्षणावर 4 दिवस चर्चा झाली. मुख्यमंत्र्यांनी सकारात्मक चर्चा केली. मागे दिलेले आरक्षण टिकले नाही म्हणून सर्व बाजूने विचार करून आणि कायद्याने टिकणारे आरक्षण दिले जाईल, असं महाजन म्हणाले. ऑक्सिजन बेड सज्ज ठेवा, लसीकरण सुरू करा, मुख्यमंत्री. JN.1 हा कोरोनाचा नवा व्हेरियंट आढळल्याच्या पार्श्वभूमीवर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी गुरुवारी आरोग्य यंत्रणा, जिल्हाधिकाऱ्यांची बैठक घेऊन सतर्क राहण्याच्या सूचना दिल्या. रुग्णालयामध्ये विलगीकरण आणि ऑक्सिजन बेड्स यांची यंत्रणा सज्ज ठेवावी. नागरिकांनी घाबरून न जाता कोरोना प्रतिबंधात्मक सूचनांचे पालन करावे. यंत्रणा सज्ज असल्याची ग्वाही मुख्यमंत्री शिंदे यांनी दिली. आई ओबीसी असेल तर मुलांना कुणबी प्रमाणपत्र द्या, जरांगे यांची मागणी. मनोज जरांगे यांनी आई ओबीसी असेल तर मुलांनाही आरक्षण देण्यात यावे अशी मागणी करत सरकारने दिलेला शब्द पाळावा आणि 24 डिसेंबरपर्यंत आरक्षण द्यावे असे ठणकावून सांगितले. आरक्षण मिळेपर्यंत पक्षाला आणि नेत्याला जातीपेक्षा मोठे मानू नका, मनोज जरांगे पाटील. तुम्ही राजकारणामुळे आपापसात वैर करू नका. आरक्षण मिळेपर्यंत पक्षाला आणि नेत्याला जातीपेक्षा मोठे मानू नका. इतर समाजाचा आदर्श घेऊन एकमेकांना पुढे घेऊन चालायचे शिका, अशी साद मराठा आरक्षण आंदोलनाचे नेते मनोज जरांगे पाटील यांनी मराठा समाज बांधवांना घातली. विरोधकांमुळे लोकशाही धोक्यात, रामदास आठवले. केंद्रीय मंत्री रामदास आठवले यांनी विरोधकांवर पलटवार केला आहे. विरोधकांमुळेच लोकशाही धोक्यात आहे. तसेच अधिवेशनात चर्चा करण्याऐवजी विरोधक गोंधळ निर्माण करतात, असे प्रत्युत्तर रामदास आठवले यांनी दिले. निवडणूक भाजपसोबत पण धनुष्यबाणावरच, आमदार संजय शिरसाट. आगामी निवडणूक आम्ही भाजपसोबतच युतीतच लढणार असलो तरी निवडणूक धनुष्यबाण चिन्हावरच लढवली जाईल, अशी प्रतिक्रिया शिवसेनेच्या शिंदे गटाचे नेते आमदार संजय शिरसाट यांनी व्यक्त केली आहे. नोंदी न सापडणाऱ्या मराठ्यांसाठी कायदा, चंद्रकांत पाटील यांची माहिती. मराठा समाजाला आरक्षण देण्याच्या दृष्टीने सरकारचे काम युद्धपातळीवर सुरू असून काही कोटी कुणबी नोंदी आढळल्या आहेत. नोंदी सापडत नाहीत त्यांच्यासाठी वेगळे अधिवेशन घेऊन कायदा केला जाईल, अशी माहिती चंद्रकांत पाटील यांनी दिली. निवडणूक आयोगाची राजकीय पक्षांना तंबी. दिव्यांग व्यक्तीचा अपमान करू नका. कोणत्याही सार्वजनिक कार्यक्रमात किंवा प्रसंगात राजकीय पक्षांनी दिव्यांग व्यक्तीबद्दल अवमानकारक शब्द वापरू नयेत. राजकीय नेते, उमेदवारांनी काढलेल्या अशा उद्गारांमुळे त्यांनी दिव्यांग व्यक्तीचा अपमान केला आहे असे मानण्यात येईल, असा इशारा निवडणूक आयोगाने दिलेला आहे. JN.1 व्हेरियंटचे महाराष्ट्रात 2 रुग्ण, भाजप आमदाराला लागण. भाजपचे आमदार अमित त्यागी यांनी JN.1 या कोरोना विषाणूची लागण झाली आहे. अमित त्यागी हे गाझियाबादमधील आमदार आहेत. त्यांचे सॅम्पल जिनोम सिक्वेन्सिंगसाठी लॅबमध्ये पाठवण्यात आलेले आहेत. अमित त्यागी यांना खोकला आणि सर्दी झाली होती.
मी शर्वरी. सबस्क्राईब करा तिचा जागर न्यूज, शेजारी दिलेलं बेल आयकॉन म्हणजे घंटी दाबा, जेणेकरून तुम्हाला आमच्या साऱ्या अपडेट्स येत राहतील.